नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. पूजा खेडकर यांनी त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रामुळे जो काही गोंधळ घातला होता आणि एकंदरीत संपूर्ण भारतभर याची चर्चा झाली, यू पी एस सीने त्यांना पदावरून दूर केलं, परंतु एकट्या पूजा खेडकर यांना दूर करून हा प्रश्न मिटणार नाही आहे. याच्या मागे जी चैन आहे किंवा त्यांच्याप्रमाणे ज्यांनी बोगस प्रमाणपत्र धारण केलेलं आहे अशा लोकांवरती किंवा अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का, हा एक प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करताना महाराष्ट्रामध्ये देखील ज्या परीक्षा होतात, एम पी एस सी असेल किंवा इतर सरळ सेवा परीक्षा असतील, या परीक्षांमध्ये देखील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन गेलेले अधिकारी भरपूर आहेत. आणि अशी माहिती ज्यावेळेस आमच्याकडे येत होती त्यावेळेस माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही M P S C student rights म्हणजेच आत्ताची स्टुडंट्स राईट्स असोसिएशन या आमच्या संघटनेमार्फत आम्ही एक गुगल फॉर्म तयार करून विद्यार्थ्यांना विनंती केली की ज्या विद्यार्थ्यांकडे अशा बोगस अधिकाऱ्यांची, अशा बोगस कॅन्डिडेटची जर कुणाकडे माहिती असेल तर त्यांनी त्या गुगल फॉर्ममध्ये त्यांचं नाव, कुणाकडे जर त्यांचं सर्टिफिकेट असेल, त्यांचं पद कुठलं आहे, परीक्षा कुठली होती आणि ते सध्या कुठे रुजू आहेत, त्यांचा जिल्हा कुठला आहे, ही जी माहिती आहे आम्ही ही गुगल फॉर्मच्या आणि व्हॉट्सअपच्या मार्फत मागवून घेतली. आणि ही माहिती ज्यावेळेस येत होती त्यावेळेस आम्हाला एक आश्चर्याचा धक्का त्याच्यातून बसला. जवळपास साडेचारशे ते पाचशे अधिकाऱ्यांची माहिती आमच्याकडे आली. त्याच्यामध्ये क्लास वन असतील, क्लास टू असतील, क्लास थ्री असतील, अशा सर्वच अधिकाऱ्यांची माहिती आमच्याकडे येत होती. हे माहिती आम्ही सॉर्ट करून व्यवस्थित त्याचं एक्सेल सीट बनवून या माहितीचा एक आमच्या पत्रासह एक अहवाल तयार करून ही सगळी माहिती आम्ही महाराष्ट्र राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याच्या सचिव सुजाता सौनिक मॅडम, त्याच्यानंतर एम पी एस सीच्या सचिव सुवर्णा खरात मॅडम आणि आपलं जे काही दिव्यांग कल्याण आयुक्त आहेत प्रवीण पुरी साहेब यांच्याकडे ही सर्व माहिती दिली, हा सर्व डेटा दिला. ही नावं दिल्याच्या नंतर त्यांना विनंती केलेली आहे की ही नावं संशयित आहेत, या नावांवरून त्यांची पदं, त्यांची परीक्षा आणि त्यांचा विभाग, त्यांचा जिल्हा याच्यावरून या सर्व अधिकाऱ्यांची फेर तपासणी व्हावी, मेडिकल फेर तपासणी व्हावी, यांचे सर्टिफिकेट यांची देखील फेर तपासणी व्हावी आणि याच्यामधून जर कोणी बोगस सापड सापडलं तर त्यांच्यावर कारवाई व्हावी. आता आपण पाहूयात की किती लवकर ही कारवाई होईल. आपण विनंती तर केलीच आणि मी तर म्हणतो समाज माध्यमातील असेल किंवा इतर समाजामध्ये जे काही वेगवेगळ्या स्तरावरती काम करणारे असतील, विद्यार्थी असतील, यांनी देखील या प्रकारे विनंती केली पाहिजेत की हा जो डेटा दिलेला आहे हा डेटा जरी मोठा वाटत असला तरी यापेक्षा देखील खूप मोठा डेटा अजूनही बाहेर आहे. जेवढी माहिती आपल्याकडे आली ती माहिती दिली आणि अजूनही विद्यार्थ्यांची ही मागणी आहे की बोगस क्रीडा सर्टिफिकेट आहेत, त्याच्यानंतर बोगस कास्ट सर्टिफिकेट देखील आहेत, वेगवेगळे जे बोग बोगस सर्टिफिकेट आहेत हे देखील कुठेतरी बाहेर येणं गरजेचं आहे आणि निश्चित त्यांच्यासाठी देखील आम्ही एक मोहीम राबवून ही सगळी माहिती गोळा करून घेणार आणि त्यांना देखील या सगळ्या गोष्टींतून धडा शिकवणं गरजेचं आहे. जसं पूजा खेडकर यांची पोस्ट गेली, कारण जे जेन्युइन दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी दुसरा आधार काय? आपण चोऱ्या करतोच, तो भाग वेगळा आहे, परंतु दिव्यांग उमेदवार ज्यांच्यासाठी ते दिव्यांग आहेत म्हणून त्यांच्यासाठी रिझर्वेशन दिले, तीन टक्के रिझर्वेशन आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्ही धडधाकट असताना त्यांचं रिझर्वेशन जर तुम्ही चोरत असाल तर यापेक्षा मोठा अन्याय त्यांच्यावरती होणार नाही आणि यापेक्षा मोठी चोरी कुठली असू शकत नाही. यासाठी कडक कारवाई या अधिकाऱ्यांवरती, या उमेदवारांवरती होणं गरजेचं आहे. आजच आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय श्री विजय वडेट्टीवार देखील प्रसारमाध्यमांसोबत बोलत असताना त्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकाराची कसून चौकशी होणं गरजेचं आहे आणि या सगळ्या चौकशीसाठी एस आय टी नेमणं देखील तेवढंच गरजेचं आहे. एस आय टी मार्फत जर ही चौकशी झाली तर निश्चित याच्यातून अजूनही बरीच प्रकरणं बाहेर येतील आणि याच्यामध्ये फक्त हे बोगस दिव्यांग सर्टिफिकेट काढणारेच नाहीत, तर यांना सर्टिफिकेट देणारे जी काही कमिटी असेल ती कमिटी, जे मेडिकल ऑफिसर असतील ते मेडिकल ऑफिसर आणि संबंधित या प्रमाणपत्रासाठी जी जी यंत्रणा कामाला लागलेली आहे, ज्या ज्या यंत्रणेमार्फत हे प्रमाणपत्र आले, या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण हा फक्त एकटा उमेदवार गिल्टी असणं गरजेचं नाही आहे, याच्यामध्ये यंत्रणा सामील असल्याशिवाय त्याला ते प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळे त्यांची देखील चौकशी तेवढ्याच जोरात होणं गरजेचं आहे. आणि आता भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही सर्टिफिकेट देणार असाल किंवा मेडिकल करणार असाल त्यावेळेस तुम्ही आता काय यंत्रणेमध्ये बदल करणार आहात का, वेगळी कमिटी नेमणार आहात का, याचा देखील गव्हर्नमेंटनी किंवा सरकारने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि आमची विनंती ही राहील की ज्यावेळेस मेडिकल होईल किंवा कोणाला कुठलं सर्टिफिकेट दिलं जाईल त्यावेळेस फक्त डॉक्टरांचीच कमिटी नसावं. त्याच्यामध्ये जर एम पी एस सी परीक्षा घेते, एम पी एस सी पदभरती करते, ती एम पी एस सीचा एखादा सक्षम अधिकारी असावा, गव्हर्नमेंटमधले उच्चपदस्थ दोन अधिकारी असावेत की जेणेकरून त्याच्यामध्ये पारदर्शकता राहावी आणि कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार नाही. त्यामुळे अशी एखादी कमिटी नेमावी आणि एकच हॉस्पिटल असावं, जसं की मुंबईमध्ये एकाच ठिकाणी जे जे हॉस्पिटल असेल किंवा इतर कुठलं हॉस्पिटल असेल अशा ठिकाणी त्या टेस्ट होणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त पारदर्शक त्या टेस्ट होणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक मान्य श्री बच्चू भाऊ कडू यांनी प्रसार प्रसारमाध्यमांसोबत बोलताना, ते तर दिव्यांगांसाठी पहिल्यापासूनच लढतात, परंतु त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली. त्यांनी सांगितले जर याच्यावरती कुठं कारवाई होत नसेल आणि जर कुणी दुर्लक्ष करत असेल तर या अधिकाऱ्यांना आम्ही, आता भाऊंचं आंदोलन आपल्या सर्वांना माहिती आहे, भाऊंनी सांगितलं की यांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे हे फटके खात आहेत. त्याच्यामुळे त्यांनी दुसरी विनंती देखील केलेली आहे, कारण दुसऱ्या बाजूला विनंती देखील त्यांनी तशीच केलेली आहे की तुम्ही समर्पण करा, तुम्ही जर बोगस सर्टिफिकेट काढलेलं असेल ठीक आहे, काढलं तुम्ही बोगस सर्टिफिकेट, तुम्ही समर्पण करा, तुम्ही नोकरी सोडा, नाही तर तुम्हाला फटके बसल्याशिवाय दुसरा भाऊंकडून पर्याय नसणार आहे. कारण भाऊंचं आंदोलन तुम्हाला माहिती आहे आणि भाऊंना तुम्ही सगळे ओळखत आहात. आता हे सगळं होत असताना आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत, वास्तव कट्ट्याच्या मार्फत विनंती करतो की एकतर तीन टक्के रिझर्वेशन, तीन टक्के रिझर्वेशनमध्ये जे काही अधिकारी आजपर्यंत पास झालेले आहेत किंवा बोगसरित्या सिस्टीममध्ये गेलेले आहेत, तर या अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. मी म्हणतो फक्त बोगस सर्टिफिकेट धारकांची चौकशी करण्यापेक्षा एम पी एस सीने देखील मागील दहा वर्षामध्ये एम पी एस सीला तो अधिकार आहे की एम पी एस सीमध्ये एक अधिकारी बसवलेला आहे की तो मागच्या दहा वर्षामध्ये नाही, मागच्या कुठल्याही वर्षातील अधिकाऱ्यांना बोलवून त्याची फेरतपासणी करू शकतात आणि त्यांचा एम पी एस सीला अधिकार आहे. परंतु आजपर्यंत तसं काही घडलेलं नाही. तेव्हा माझी मान्य सचिव मॅडमला विनंती आहे की बाकीचा तो गोंधळ चाललेला आहेच, तो थोडासा बाजूला राहू द्या, परंतु हे जे काही बोगस प्रमाणपत्र धारक आहेत यांची चौकशी करा आणि ज्यांचं जेन्युन प्रमाणपत्र आहे त्यांची पण चौकशी करा ना. फरक काय पडतो? जेन्युन असेल तर बाहेर पडतील. आणि याच्यातून जर तुम्हाला बोगस सर्टिफिकेट जर कुणास सापडत असतील किंवा बोगस दिव्यांग सापडत असतील, धडधाकट दिव्यांग आणि बिंदास फिरत असतात, कोणी सांगतंय माझा दृष्टीदोष आहे आणि हा फोर व्हीलर हायवेने नव्वद शंभरच्या स्पीडने चालवतो, हे कसं असे भरपूर उदाहरणं आहेत. परंतु याच्यावर कुठंतरी चौकशी होणं किंवा लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सरसकट, कारण तीन टक्के रिझर्वेशनमध्ये किती अधिकारी जाणार आहेत, या अधिकाऱ्यांची चौकशी करायला हरकत काय? तर आम्ही विनंती करतो की या सर्व अधिकाऱ्यांची टप्प्याटप्प्याने तुम्ही चौकशी करा, त्यांची प्रमाणपत्र चेक करा, त्यांचं मेडिकल फिट फिटनेस चेक करा. आज फक्त बदल्या कराव्यात म्हणून बोगस सर्टिफिकेट काढलं जाते, प्रमोशनसाठी बोगस सर्टिफिकेट काढलं जाते, या स्तरावर कुणी चौकशी करते का, हा देखील एक प्रश्न आहे आणि ही चौकशी होणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी एखादा पॅनल नेमून त्या डॉक्टरांसोबत वेगवेगळ्या अधिकारी असावेत, दिव्यांग मंत्रालयातली काही लोक असावेत, बच्चू भाऊंसारखं किंवा त्यांच्या मंत्रालयामार्फत कुणीतरी प्रतिनिधी असावेत की जेणेकरून या दिव्यांग उमेदवारांवरती अन्याय होणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो की हे जे काही प्रमाणपत्र देणारे यंत्रणा असेल, जी कमिटी असेल, जर त्या कमिटीकडून जर बोगस सर्टिफिकेट गेलेलं असेल तर त्यांच्यावर देखील तेवढीच कारवाई होणं गरजेचं आहे. यू पी एस सीला डाग लागला, एम पी एस सीला डाग इथून पुढे लागता कामा नाही. एम पी एस सी आधीच वेगवेगळ्या गोष्टींमुळे चर्चेत येते आणि हे होत असताना जर बोगस प्रमाणपत्र मार्फत जर अशी जर भरती होणार असेल तर कुठंतरी याच्यावरती लक्ष वेधणं गरजेचं होतं. म्हणून खरं तर हा व्हिडिओ आमच्याकडे जो डेटा आला तो आम्ही सरकार दरबारी सादर केलेला आहे. आता सरकारचं काम आहे की त्याच्यातून ते व्यक्ती शोधणं. फक्त आता ज्यांना ज्यांना आम्ही डेटा दिला आहे त्यांनी अशी विनंती करू नये की तुम्हीच ते शोधून द्या. तुमच्याकडे डेटा दिला आहे, तुमच्याकडे प्राधिकरणं दिले आहेत, तुमच्याकडे त्यांची पदं दिलेली आहेत, त्यावरून तुम्ही शोधू शकता. यंत्रणा तेवढी मोठी आहे, निश्चित सर्व उमेदवारांवरती चौकशी करून कारवाई होईल. कदाचित त्याच्यातील कुणी नसतील तर ते बाहेर पडतील, परंतु जे जे कुणी गिल्टी असतील, जे जे कुणी बोगस असतील त्यांच्यावरती कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
ही चारशे जणांची नावं आली, मोहीम थांबलेली नाही, अजूनही नावं येत आहेत. जशी नावं येतील तशी तशी ती त्या त्या विभागाकडे दिली जातील. निश्चितच पुन्हा एकदा विनंती करेल की जर कुणाकडे नावं असतील तुम्ही डायरेक्ट गव्हर्नमेंटला द्या, आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ते पुढे पोहोचू. आणि क्रीडा असेल, खेळाडू असतील किंवा इतर जे बोगस सर्टिफिकेट असतील यावर देखील आम्ही नजर ठेवून आहोत आणि लवकरच ती देखील लिस्ट आम्ही प्रसिद्ध करू. तुमच्याकडे काही माहिती असेल, अशा प्रकारे जर काही गोंधळ होत असेल तर निश्चित आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.